संध्याकाळ झाली या, मुलकाचा उशीर का उशीर झाला या. सकाळच्या एवढ्या भाकरी त्या, लेकरं बिकरं भुकेले या. काम करून करून वैताग आला. आता अजून एकदा आंघोळ केली मगाशी 5 वाजता. तिथनं दुसरं जनावरांचं बघितलं आणि आता चपात्याला कणिक तिंबली या. त्यात कालवण करून ठेवलं या. भुकेले ते सगळीजण, का करायचं आता? गौंडी गेलं बघा आज. आता लेकरं ही भुकेले ती, म्हटलं सकाळी भाकरीच केलत्या पटाक दिशी, आता चपात्या करावत्या म्हणलं. लेकरासनी तर काय खायला चपाती बिपाती असली म्हणजे लेकरं खाते ती, म्हणून शाना आता कराय बसली. काहीतरी मग अशी आणलंय जाऊन. काय आणलंय बा त्याच्या पिशवीत त्या?
वडापाव.
लेकरांना मग बोलवायचं नाही, मी झोपते बिपतेली.
काय खेळती, लाईट नाही, काय करायचं तुझं होतोय स्वयंपाक.
लाईट नाही आणि त्यात नुसतं ह्यात हात घालू का त्यात हात घालू झालं या. लाईट कवा गेली दुपारी, आली नाही लाईट.
वारं वावटळ सुटलं का लाईट जाते.
आणि शिमेट आणून ही आणि कसा बांधकामाला पाणी भरलेलं तेवढं संपलंय. आता उद्या सकाळी पाणी भरल्याशिवाय आंघोळीला पाणी नाही.
कटाळा आलाय माहिती.
तर तेवढं तळागाळाचं काढून मी मगाशी बाई आंघोळ.
जीव भुलून गेला आज ती इटा देऊन अन माल देऊन अन.
वडाताण त्यांना उरकून दुसऱ्या कामावर जायसाठी वडाताण केली आज.
लय झाली माहिती हे जनावरांची काम आणि त्याची काम मिळून लय लोड पडला आज.
अहो बघा बघा, म्हशीला वैरण काढली. वारं सुटलं त्यात.
मला तर वाटतं जेवायलाच नका आज, हाय असं झोपा वाटायला लागले.
करा की, खावा की बाया ना, जेवाय कसं नको.
कधी होय अजून कधी काय हे कोडं पडलंय. 9 वाजले तर अजून अन्न नाही पोटाला.
आता मी तरी काय करणार आता? करते ना पण का होय बाबा, स्वयंपाकाचा कटाळा आलाय असं म्हणून चालतंय का? लेकरं आहे ती एक आहे वे. आपलं कसं बी होतंय जाणत्याचं.
लाईटीला पण काडी वडली आज, नेमकी आज गेली आहे.
वारं सुटलंय, त्या लाईटीवाल्यांना बी लाईटी घालवल्या, कुठं तारा तूट कुठं काय होतं.
चार ठेम पडलं का लाईटीवाली लाईटी घालवती. पाऊस लांब धाव कोसाव आहे तोपर्यंत.
संपूर्ण गावात नाही लाईट, समधीकडे अंधार गुडूप आहे. लाईटीचा पत्त्या नाही कुठं.
करडू एक वराडतंय काय कशान काय.
तिकडं कालवं चालले ते की कुणाचं.
ती बाय एक काय पोरासनी ते ठिशी फिशी करते कोणाला काय कळना झालंय.
ती मोनीच रडते वाटतं.
मारलं असेल पोरासनी.
काय करायचं?
टकोर त्याचं काय करावं, शांत घरात सुद्धा बसेना.
कामाचं टेन्शन, हे घरात आलं का हे टेन्शन.
लेकराव दात होट खाते बिना लेकरं काम करून ह्या इथं वळंब बसतोय ते बसतोय आणि लेकरावर ताव धरायला लागलाय आजकाल.
नाही पण लेकरं लय काम करते द्यावं. लय काम करते ती लेकरं. आणू झोपवली, आणू दूध सुद्धा पिली नाही.
दीदीनं दमवायला लागली का झोपवलीस तिला. झोपलेलं उठतंय का आता? रातचं पिल पिल उठल्यावर तापवून ठेवावं लागल दूध उशात. गडबडीनं अडकवलं हे साडी बी नेसाय येळ नाही काय नाही, काय करायचं? वैताग आलाय माझं तर आज डोकं त्या शिमिटनं शिमिटनं लय दुखायलं या. त्या हाताला तर नुसतं हे झालंय शेंड्यासनी.
गरम पडलं ती गिटा भिजवून भिजवून गरम पडलं. शिमेटानं सवय नाही आपल्याला कधी शिमेटात काम करायची.
तवा मागच्या वेळेस घर बांधलं आपण तेव्हा मोजा आणलं होतं. तर हे बाथरूम मला 2-4 दिवसासाठी कशाला म्हटलं पैसे, त्याला बी कशा कशाला पैसा तर द्यायचा आहे. हा एवढ्यालाच मुलूकभर गेलं, आल्याला तेवढं पाक जाते आहे तुमचं आता.
त्यात तेवढ्यात काय होते अगं?
गेलं ना तिथलं किती 5,000च राहिल्या ते की.
काय?
त्यातलं
काय चका बेकारलीच का?
काय भाऊजी म्हणलं की 35,000 रुपये गेलं, 40 आलं होतं त्यातलं.
काय 40 आलं ते?
चौकट. हं.
20,000 रुपये आलं तर चकारले का तुका? तुझा बी त्या पूजेगत मेंदू भयाकला कोण आणताव?
होय काय बाया, मला तरी काय सुच नाही बघा हे ना. भाऊजी म्हणलं बाया गेलं एवढं 35,000 तर गेलं म्हणलं मग.
35 गेलं की बरं 20 आलतं का आपल्याला? मित्राकडून 10,000 रुपये घेतल्या तर.
आणि 20,000त सोनं येतंय का? ती मागत होती की सोनं तुम्हाला. आता झालं 71 किती 75.
तुम्ही राहावा तशाच भोंड्या, तुम्हाला लई नेटायचे सोनं घालायचे तर अन्न नाही खायला आणि सोनं सोनं करताया.
काय करायचं, ती भाऊजी तर झोपले ते बाबा.
सोनं तुमच्या ह्याला यायचं आहे, तुम्ही का टकोर खायला लागलाय आमचं?
हे भयानो, तुम्ही बी माझं टकूर खाऊ नका. तुम्हाला एकट्याला टेन्शन नाही, मला बी कामाचं नाही समजा टेन्शन आहे.
मग शांत बसू.
तुम्ही डोकं खाऊ नका माझं.
ती विषय काढू नको घरात उगं.
विषय काढ नको, काय काढ नको. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला टेन्शन आहे सगळं. मला बी मस्त माझं डोकं किर्याक होऊन जातं या. तुम्हाला काय एक एक बाहेरचं काम घरातलं बघून समजा लेकरांचं बघून करावं लागतंय. कुळवाच्या उराव धोंडा झाल्यावर झालंय माझं काम. माझा माझा जीव भुंडून गेलाय. आता झोपलं बिपलं झाला तर उठायचं कळत नाही उजाडलेलं. हवा भाजली चपाती 10 वाजता तर भेटणार तुम्हाला अंतर. स्वयंपाक नुसता असता म्हणजे पहिलं काय होत नव्हतं बी, नुसतं काम असल्यावर चालायचं. आता का करायचं या काय तर आम्ही तरी दुपारचं खाताय आता ह्याच्यामुळं गौंड्याच्यामुळं.
भाऊजीन तर नुसता भातच खाल्लाय आणि झोपल्या ते आताच. काय नाही जनावरांचंही बघू लागितलं. राहिलेलं मोहरं दिसलं का पळावं लागतंय की त्याला पहिलं. करडं आहे ती दूध काढून पाजायचं या. अंधार पडलाय त्यात काय नुसतं चापसायचं झालं या. दिसेना नाही दिसेना. पण एकतर भिजली बी नाही, मळलंय तसंच कराय बसली.
लाईटीला का झाली कोणा आज?
लाईटीचा डोंबाळा झालाय. कुठं वारं नाही काय नाही. लाईटीवाल्याला लाईट सोडा येईना का कुठं काय फॉल्ट झाला कुणा आवाज.
मोबाईलची बॅटरी लावली आहे काय पाठीमागं?
लावली तेवढ्यातच आहे तेवढी 50% की कुणाचा मोबाईल हुडकावतं. भाऊजीचा तर स्विच ऑफच पडलाय. येळभर बी कोण त्याला चार्जिंग बघतंय का काय? जस्ट ते आहे तेवढं बघते ती, चार्जिंग लावते ती, बघते ती टका टका. आम्हाला कामात मुंदवर होईना. त्याला बी आज येळभर रात्री कालचा चार्जिंग लावलेला तसंच आहे, त्यात चार्जिंग तेवढं राहिलेलं.
लय करू नको चपात्या, भाकरी आहे ते वाटतं सकाळी.
भाकरी आहे ते एक दोन तीन, त्यातली एक दीड लागल कुत्र्याला. आपण खायचं आणि त्यानं काय कुठं जायचं, त्यानं कुणाला मागायचं? तुम्हाला भुका लागल्या त्या म्हणा येतंय, त्याला येतंय का? राखान करतोय.
बारक्या पिल्याला दूध ठेवलं कुत्र्याच्या?
ठेवलं की प्याला बरं. चपाती ही खातोय सकाळी पोरींनी चपाती टाक सकाळी नाही, काल टाकली होती, काल केलत्या चपात्या. सकाळी भाकरीच केलत्या. आज काय चपातीच केली नाही, त्याला टाकलीच नाही चपाती. आज सकाळी बी दुधावच आहे ना, आता बी दुधच ठेवलं. आता टाकावी पुन्हा जाऊन.
ओय ग, आज जांभळ्या यायला लागल्या, कधी लावून दिलं असं झालं.
करायचं माझा तर हे हात वर खाली करू दे नाही अशा इटावर दुखत. अशा वर दिले खाली वर खाली वर. हे दुखायला लागलाय दंड माझा. ते मिस्त्री लोक कशी करते ती रोज ती काम करून टाकाय.
त्यांना सवय आहे रोज.
सवयीला आणि कधी नव्हती करण्याला फरक आहे.
वाढती का जेवाय मला?
वाढते की समजा मोहर आहे, पण आता मला तवा बंद पाडावा लागल.
किती वाजले ते?
दुसरी आहे ह्याच्यात तव्यात.
अजून एखादी भारून वाढ मग.
हे पोरं बी बोलवाय ती खाया समजायचं आणि पोरं तेवढी बोलवून तुला.
मी आणतो पोरं बोलवून.